कल्याण ग्रामीण मतदारसंघातील 27 गावांपैकी एक गाव म्हणजे गोळवली. या गावात देखील इतर गावांप्रमाणेच रस्त्याची दुर्दशा, पाणी गळती, जागोजागी कचरा आणि स्मशानभूमीची दुरवस्था असे चित्र या गावात फिरताना दिसून येते. या गावात असलेल्या स्मशानभूमीत लाकडेच नाहीत, सुरक्षा रक्षक किंवा व्यवस्थापक देखील या ठिकाणी नाही. अंत्यविधी करण्यासाठी ठेवण्यात आलेल्या 2 स्टँडपैकी एक लोखंडी स्टँड हे तुटलेल्या अवस्थेत आहे. पाण्यासाठी एक टाकी देखील या ठिकाणी ठेवण्यात आली होती, मात्र ती देखील गेल्या अनेक दिवसांपासून गायब आहे. त्यामुळे मरणानंतरही यातना सहन कराव्या लागत आहे, अशीच प्रतिक्रिया येथील ग्रामस्थांनी दिली आहे. नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी जान्हवी मोरे आणि आत्ता आपण आलेलो आहोत कल्याण ग्रामीणमधील गोळवली या गावामध्ये.
कल्याण शी रोडलगत गोळवली हे गाव आहे. या गावातील मच्छी मार्केट परिसरातील रस्ता सिमेंट काँक्रिटीकरण झालेला नाही. त्यामुळे थोड्या पावसानेही रस्त्यावर संपूर्ण चिखल होतो. या परिसरातील रस्ते ग्रामपंचायत असताना तयार करण्यात आले आहेत. केवळ पांडुरंगवाडी ते गावदेवी रस्ता यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि माजी आमदार सुभाष भोईर यांच्या काळात निधी आला होता. त्यानंतर कोणत्याही रस्त्यासाठी निधी आला नाही. जिल्हा परिषद ते गोळवली मच्छी मार्केट परिसर हा रस्ता गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून खोदून ठेवला आहे, पण त्याचे देखील काम करत नाही. हे काम का केले जात नाही याबाबत नागरिकांना देखील काहीच माहिती नाही. तांबोळीनगर ते वंडार पाटील यांचे घर या ठिकाणी रस्त्यावर सांडपाणी वाहत आहे. आमदार राजेश मोरे यांनी चिंदी गल्लीमध्ये रस्त्याचे भूमिपूजन केल्याचे समजते, अशी माहिती स्थानिक नागरिक अमित गायकवाड यांनी दिली.
माझं नाव अमित गायकवाड, मी राहायला गोळवली आय प्रभागामध्ये. आज आमच्या महापालिकेच्या अंतर्गत जी गावं 27 गावं जी गेली ती गावं अजून देखील संभ्रमात आहेत की नक्की महापालिका आहे की नगर परिषद, हे देखील अजून लोक संभ्रमात आहेत. आणि याच्यामध्ये काय झालंय की कुठल्याही प्रकारचा विकासच दिसत नाहीये. कचरा उचलला जात नाहीये, टॉयलेटची व्यवस्था खूप खराब आहे. शाळेची व्यवस्था खूप खराब आहे. शाळा तर जिल्हा परिषदेच्या आहेत, पण त्या शाळाच्या स्लॅब देखील पडायला आलेत, त्याच्यामुळे विद्यार्थी देखील येत नाहीत. आज अमृत योजनेचं देखील तुम्ही इकडे समोर पाहत असाल, अमृत टक्केचं एक 75% काम तरी पूर्ण झालेलं आहे, पण तो किती कालावधी त्याचा गेला, गेल्या 3 वर्षापासून तो काम चालू आहे, अजूनपर्यंत रखडला आहे. आणि त्याच्यामुळे पाण्याची तर एवढी भयानक समस्या आहे की पाणी सुद्धा नाही आहे. गोळवली गावात पाण्याचा तर खूप महाभयंकर प्रश्न आहे, हा देखील सॉल्व्ह होत नाहीये. नवीन लाईन टाकून पण तोच प्रश्न आहे, ते कधी सॉल्व्ह होईल ते अजून कोणालाच माहीत नाही आणि याची कोणी जबाबदारीच घ्यायला तयार नाही. हा जो कॉन्क्रीट रस्ता जो तुम्ही बघताय तो सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब व माजी आमदार सुभाषजी भोईर साहेब हा रस्ता त्यांच्या पांडुरंगवाडी ते गावदेवी मंदिर हा रस्ता त्यांच्या काळामध्ये झालेला होता. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा इकडे बजेट देखील आलेला नाही. तसं जिल्हा परिषद ते गोळवली मच्छी मार्केटचा जो रस्ता आहे तो गेल्या 7 ते 8 महिन्यापासून खोदून ठेवला आहे, पण अजूनपर्यंत त्याचं देखील काम करत नाही. कशामुळे करत नाही, का नाही करत नाही, कुठे अडतंय हे देखील काही समजतच नाहीये. नक्की तो कोणाकडे आहे, कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, काम देखील होत नाही, फक्त खोदून ठेवलं आणि लोकांची तारांबळ करून ठेवली.
या गावात ठिकठिकाणी कचरा पडलेला दिसून येत आहे. कचरा वेळेवर उचलला जात नसल्याने कचऱ्याचे डोंगर निर्माण होऊन आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. येथील शाळा ही अद्याप जिल्हा परिषदेच्या ताब्यात आहे. शाळेवर जिल्हा परिषदेची पाटी लावलेली आहे. शिक्षकांना वेतन जिल्हा परिषद देते. 2015 साली गावे महापालिकेत आली आहेत, मात्र अद्याप शाळा महापालिकेकडे वर्ग करण्यात आलेल्या नाहीत. शाळेची डागडुजी केली नसल्याने विद्यार्थ्यांनी देखील शाळेकडे पाठ फिरवल्याचे दिसते. या गावात स्मशानभूमी आहे, पण तिथे लाकडे नाही. एखाद्या मृतदेहाचे अंत्यसंस्कार करण्यासाठी लाकडे बाहेरून आणावी लागतात. त्या ठिकाणी सुरक्षारक्षक किंवा व्यवस्थापक कोणीच नाही. स्मशानभूमीच्या आजूबाजूच्या परिसरात कचरा पसरलेला आहे. अंत्यसंस्कार विधी करण्यासाठी 2 स्टँडची व्यवस्था आहे, पण एका ठिकाणी असलेले लोखंडी स्टँड तुटलेले आहे. स्मशानभूमीत एक पाण्याची टाकी होती, तीही सध्या गायब आहे. नागरिकांना बसण्यासाठी पायऱ्यांची व्यवस्था केलेली होती, पण त्या पायऱ्याही तुटलेल्या आहेत. त्यावर छपराची सोय नाही, त्यामुळे पावसाळ्यात नागरिकांना त्रास होतो. स्मशानभूमीची संरक्षक भिंत तुटलेली आहे. या ठिकाणी भटक्या कुत्र्यांचा वावर दिसून येतो. नालेसफाई ही नीट झालेली नाही. गटारात कचरा दिसून येत आहे. अमृत योजनेचे कामही अपूर्ण असल्याने नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागते.
असे नागरिकांनी सांगितले. कोविडपासून निवडणूक झाली नसल्याने नगरसेवक नाहीत, त्यामुळे आमच्या समस्या सांगायच्या कोणाला, असा सवाल नागरिकांकडून केला जात आहे.
27 गावांची एक स्वतंत्र नगरपालिका व्हावी यासाठी संघर्ष समिती गेल्या अनेक वर्षांपासून लढा देत आहे. मात्र गेल्या एक वर्षापासून संघर्ष समितीत फूट पडल्याचे दिसून येत आहे. असं असलं तरी दोन्ही संघर्ष समितीकडून 27 गावांची स्वतंत्र नगरपालिका व्हावी अशीच मागणी केली जात आहे. संघर्ष समितीत पडलेल्या फूटमुळे आता हे ध्येय साध्य होणार का हे पाहावं लागणार आहे. कल्याण dombivli तील अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या MahaMTB Facebook पेजला आणि यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.